पहिली नोकरी खूप स्पेशल असते. कॉलेज संपवून आपण खऱ्या जगात पहिलं पाऊल टाकलेलं असतं. या अवाढव्य जगात आपल्याला पहिल्यांदा एक स्वतंत्र अस्तित्व मिळालेलं असतं. आपलं एक डेजिग्नेशन ठरलेलं असतं, ठराविक जबाबदारी असते, ठरलेलं काम असतं आणि त्या बदल्यात आपल्याला पगार मिळणार असतो. आपल्यापैकी बहुतेकांना मी कोणीतरी आहे, माझं काहीतरी अस्तित्व आहे, मला काहीतरी किंमत आहे याची खात्री आपल्या पहिल्या नोकरीतूनच पटलेली असते. आणि म्हणूनच पहिली नोकरी खूप स्पेशल असते. पण हे सगळं छान छान घडत असताना आपण व्यावहारिक जगात प्रवेश करत असतो. आता आपल्याकडून अनेक अपेक्षा केल्या जाणार असतात, आपल्यावर वेगवेगळ्या जबाबदाऱ्या येणार असतात. नव्या संधी खुणावत असतानाच नवी आव्हानंही समोर उभी राहणार असतात. आपल्या जीवनाला कायमस्वरूपी दिशा पहिल्या नोकरीतूनच मिळत असते आणि म्हणूनच पहिली नोकरी लागल्या लागल्या काही महत्वाच्या गोष्टी करायलाच हव्यात. तसा तर या महत्वाच्या गोष्टींची खूप मोठी यादी होईल, कारण खूप मोठा विषय हा. पण मी हे बघितलंय की अनेक तरुण अगदी बेसिक, अगदी साध्या गोष्टी देखील करत नाहीत आणि त्याची किंमत पुढे पाच दहा वर्षांनंतर चुकावी लागते. त्यामुळे आपण आज अतिशय सोप्या पण तितक्याच महत्वाच्या अशा फक्त पाच गोष्टी समजून घेणार आहोत, ज्या पहिली नोकरी लागल्या लागल्या करायलाच हव्यात. चला सुरू करूया. सर्वात पहिल्यांदा पहिल्या जॉबचा पहिला पगार मिळाल्या मिळाल्या करायला हवी अशी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे एस आय पी सुरू करणं. तुमच्यापैकी बहुतेकांना एस आय पी म्हणजे काय हे माहिती असेलच. जशी बँकेची आर डी म्हणजेच रिकरिंग डिपॉझिट सिस्टीम असते, तशीच म्युच्युअल फंडमध्ये टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्याची जी सिस्टीम असते तिला सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजेच एस आय पी म्हणतात. या एस आय पी नावाच्या जबरदस्त टूलचं महत्व बहुतांश मध्यमवर्गीय मराठी नोकरदारांना कळालं नाहीये, कारण आपल्यातील बहुतेकांना the magic of compounding म्हणजेच व्याजावर व्याज, चक्रवाढ व्याज जे आपण शाळेत शिकलो होतो त्या जादूची कल्पना नाहीये. एक उदाहरण देतो. समजा एका एकवीस किंवा पंचवीस वर्ष वयाच्या तरुण किंवा तरुणीला वीस हजार रुपयांचा पगार आहे. आता वीस हजारचा पगार असेल तर त्याच्या किमान दहा टक्के दोन हजार रुपयांची एस आय पी करता आली पाहिजे. गृहीत धरू की या तरुणाने किंवा तरुणीने ही दोन हजार रुपयांची एस आय पी सुरू केली आणि पुढे चाळीस वर्ष कायम ठेवली. आता अर्थातच दरवर्षी पगार वाढत जाणार आहे, म्हणजेच पुढची चाळीस वर्ष ही एस आय पी फक्त दोन हजारची असायची गरज नाहीये. पण पगार वाढतो तसा खर्चही वाढतो, मध्ये स्वतःचं घर, लग्न, बरंच काय काय असतं. त्यामुळे आपण असं गृहीत धरू की दहा वर्षात ही एस आय पी वर्षाला फक्त एक एक हजार रुपयांनी वाढवली. म्हणजे पहिले बारा महिने दर महिन्याला दोन हजार रुपयांची एस आय पी होती, दुसऱ्या वर्षापासून तीन हजारची केली, तिसऱ्या वर्षापासून चार हजारची केली, असं दहाव्या वर्षी अकरा हजारची केली आणि त्यापुढे तीस वर्ष फक्त अकरा हजारची एस आय पी कायम ठेवली. सो इयर वन महिना एक हजार रुपयांची S I P, year two दोन हजार रुपयांची एस आय पी, असं करत करत वर्ष दहा पर्यंत अकरा हजारांची एस आय पी पुढच्या तीस वर्षांसाठी. नाव गेस, या तरुणाच्या किंवा तरुणीच्या वयाच्या एकसष्ट किंवा पासष्टाव्या वर्षी किती रक्कम जमा झाली असेल? गणित किती इंटरेस्टिंग आहे बघा. या चाळीस वर्षात गुंतवली गेलेली रक्कम असणार आहे सत्तेचाळीस लाख चाळीस हजार रुपये. आपण अगदी बारा टक्के रिटर्न जरी गृहीत धरला ना तरी चाळीस वर्षानंतर एकूण जमा झालेली रक्कम असणार आहे आठ कोटी पन्नास लाख चारशे अठ्ठावीस रुपये.
चाळीस वर्ष टप्प्याटप्प्याने गुंतवलेले सत्तेचाळीस लाख चाळीस हजार रुपये होतात साडेआठ कोटी रुपये. पुढे अजून एक गंमत सांगतो. आता वयाच्या पासष्टाव्या वर्षी जर तुम्ही विचार केला की आता मला महिन्याला पेन्शन पाहिजे, मी गुंतवणार नाही, उलट मला महिन्याला फिक्स इन्कम पाहिजे, आणि म्हणून तुम्ही हेच पैसे एस डब्ल्यू पी म्हणजे सिस्टमॅटिक विथड्रॉल प्लॅनमध्ये टाकले तर काय होईल? या साडेआठ कोटींमधले साडेतीन कोटी आपण बाजूला काढू. टॅक्स असेल, तुम्हाला एखादा मोठा खर्च करावा वाटत असेल तर आपण त्यासाठी साडेतीन कोटी काढून टाकू. फक्त पाच कोटी रुपये अशाच बारा टक्के इंटरेस्ट देणाऱ्या फंडमध्ये टाकून देऊन महिन्याला तीन लाख रुपये तुम्ही घेत राहिलात तर पुढच्या वीस वर्षांनंतर महिना तीन लाख रुपये मिळून सुद्धा तुमच्या गुंतवलेल्या पाच कोटी रुपयांचे होतात चक्क साडे चोवीस कोटी रुपये. मला वाटतं याहून अधिक याबद्दल बोलण्याची गरज नाही. Numbers are speaking for themselves. त्यामुळे पहिली नोकरी, पहिला पगार, एस आय पी हे अजिबात विसरू नका. आता आपण येऊया दुसऱ्या महत्वाच्या गोष्टीकडे, ती म्हणजे हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स. तरुण असताना, पहिला जॉब सुरू असताना आपण हाय ऑन एनर्जी असतो, लाथ मारीत तिथून पाणी काढीन अशा कॉन्फिडंट स्टेटमध्ये असतो. अशा वेळी जर काही वाईट घडलं तर काय, हा प्रश्न अनावश्यक वाटतो. निगेटिव्ह माइंडसेटमधून असे विचार येतात असं वाटून जातं. पण लाईफ is unpredictable, कधीही काहीही होऊ शकतं. आणि आधी म्हणालो तसं आपल्यावर काही जबाबदाऱ्या असतात, लोक आपल्यावर विसंबून असतात. त्यामुळे सगळं चांगलं सुरू असताना ते अधिक चांगलं करण्याच्या प्रयत्नात स्वतःला गुंतवून घ्यायलाच हवं. पण त्याच वेळी न जाणो काही वाईट, काही अप्रिय घडलं तर काय याची तजवीजही करून ठेवावी. हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स याच अनपेक्षित अप्रिय संकटासमोर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला तयार करून ठेवतात. मेडिकल ट्रीटमेंटचा खर्च अफाट झालाय आता, म्हणजे इतका की कुटुंबातला एखादा सदस्य आजारी पडला किंवा त्यांचा अपघात झाला तर त्यामुळे पडलेल्या आर्थिक खड्ड्यातून कित्येक कुटुंब कधीच सावरत नाहीत. पाच, दहा, पंधरा, वीस लाख असेच जातात. आणि ती वेळ ही अशी असते की आपलं प्रेमाचं जिव्हाळ्याचा माणूस पणावर लागलेला असतं. त्यावेळी आपण पैशांचा विचार करत नाही, करायलाही नको. म्हणूनच अशी एखादी वेळ आलीच तर चांगला हेल्थ इन्शुरन्स असणं खूप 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 महत्वाचं असतं. त्यासाठी वर्षाला त्या इन्शुरन्स प्रीमियमला जाणारे पैसे अक्षरशः सोडून दिले असं समजून आपला आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाचा हेल्थ इन्शुरन्स काढून घ्यायलाच पाहिजे. आणि त्यापुढे माझं काही बरं वाईट झालं तर माझं कुटुंब उघड्यावर पडू नये यासाठी आपला चांगला टर्म इन्शुरन्सही काढायला पाहिजे. आणि हे पहिल्या नोकरीपासून सुरू करायला हवं. त्यावेळी वय कमी असतं, आपण फिट असतो. अशा वेळी चांगल्या दर्जाचा प्लॅन कमीत कमी किमतीत मिळतो आणि हे प्रोटेक्शन कायमस्वरूपी उभं राहतो. त्यामुळे please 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 health insurance आणि टर्म इन्शुरन्स काढण्यात कुचराई बिलकुल करू नका.
आपला तिसरा मुद्दा पहिल्या दोन मुद्द्यांचंच एक्सटेन्शन आहे. ते आहे इन्व्हेस्टमेंट कन्सल्टंटचं. फायनान्शियल डिसिजन्स घेताना कोणीतरी तज्ज्ञ, विश्वासू मार्गदर्शक अपॉइंट करूनच ठेवायला हवं. एस आय पी करायची, इन्शुरन्स काढायचे, पण माझ्या परिस्थितीला साजेसे पर्याय कोणते, कोणत्या चुका मी टाळायला हव्या, स्ट्रॅटेजी कशी असायला हवी, असे असंख्य पंगोडे असतात. आपण जनरली इंटरनेट सर्च करतो किंवा ओळखीतल्या कोणाचा तरी सल्ला घेऊन निर्णय घेतो. नंतर ऐनवेळी कळतं की अरे, मला अमुक एक अट माहितीच नव्हती, दुसऱ्या एका पर्यायातलं चांगलं फीचर कोणी सांगितलंच नव्हतं. पण मग वेळ निघून गेलेली असते, नुकसान झालेलं असतं. म्हणून चार पैसे खर्च करून या महत्वाच्या निर्णयांमध्ये आपल्या सोबत असणारा कोणीतरी कन्सल्टंट नेमा. बहुतांश इन्शुरन्स आणि फंड मॅनेजर्स ही कन्सल्टन्सी वेगळा काही चार्ज न घेता देतातच. त्यामुळे असे मार्गदर्शक आपल्याला नक्कीच सापडू शकतात. फक्त ते विश्वासार्ह हवेत, त्यांच्या कमिशनचा विचार न करता आपला फायदा बघणारे हवेत. तसे शोधा आणि आपले फायनान्शियल निर्णय त्यांच्या एक्सपर्टीजच्या मदतीने घ्या. Now the next very important point, आणि इथे बहुतांश तरुण हमखास चुकतात. पहिला जॉब लागल्या लागल्या कर्ज अजिबात घेऊ नका. स्वतःचं घर, गाडी, महागडा स्मार्टफोन, काहीही काही काहीही घ्यायची गरज नाही. हे दिवस तुमचा फायनान्शियल बेस पक्का करण्याचे असतात, पैसे साठवण्याचे असतात. फिरायला जा, पार्टी करा, तुमची लाईफ इंटरेस्टिंग हॅपनिंग करायला हरकत नाही. चिकटपणा करायची गरज नाही. पण कुठल्याही लॉंग टर्म डेटमध्ये अडकण्याची ही वेळ नसते. हे दिवस फाउंडेशन मजबूत करण्याचे असतात. त्यावर उभारलेली इमारत पुढच्या चाळीस वर्ष टिकणार असते. पण आपण काय करतो? जॉब लागला, पहिला पगार हातात आला की लगेच झगमगाटाची स्वप्न डोळ्यासमोर येतात. स्वतःचं घर हवं, पण ते लोनवर. स्वतःची गाडी हवी, पण म्हणून कर्जावर. स्मार्टफोन सगळ्यात महागडा हवा, कारण इतरांच्या समोर आपल्याला कमी भासलं जाऊ नये. पण ही सगळी खरंच गरज असते का, की इगोची, दिखाव्याची गोष्ट असते? यातला सर्वात मोठा धोका कोणता माहितीये? कर्ज एकदा घेतलं की ते तुमच्या पुढच्या सगळ्या निर्णयांचं मोजमाप ठरवतं. तुमचं शिकणं, फिरणं, रिस्क घेणं, नोकरी बदलणं, स्टार्टअप ट्राय करणं, सगळ्यावर त्या ई एम आयचं ओझं बसलेलं असतं. त्या ओझ्याखाली तुमचं स्वातंत्र्य हरवतं. पगार मिळवणं म्हणजे फक्त खर्च भागवणं नाही ना. पगार म्हणजे संधी असते, आपलं स्वप्न फुलवण्यासाठी, आपला आत्मविश्वास तयार करण्यासाठी, आपलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी. पण तुम्ही सुरुवातीलाच स्वतःला साखळदंडात अडकवलं तर मग उरलेलं आयुष्य फक्त त्या साखळदंडांना गोंजारण्यात जाईल. म्हणून हे लक्षात ठेवा, पहिला पगार, पहिला जॉब हे साजरं करायला हवंच, पण कर्जात अडकून नाही, तर पैशावरची हक्काची मालकी टिकवून, आपल्या निर्णयांचं स्वातंत्र्य जपून. पाचवा मुद्दा, स्किल डेव्हलपमेंटसाठी वेळ आणि पैसा ठेवा. पगारातला काही टक्का आणि महिन्यातले काही तास हे कायमच स्वतःचं ज्ञान वाढवण्यासाठी, कौशल्य वाढवण्यासाठी खर्च व्हायलाच हवेत.
पहिल्या नोकरीच्या सुरुवातीला काम, जबाबदाऱ्या शिकणं सगळं एकाच वेळी अंगावर येतं. आणि अशा वेळी अनेक जण हे म्हणतात, अभी तो जॉईन किया है, आता पुढचं बघू. पण हे पुढं बघत बघत तीन चार वर्ष कधी निघून जातात कळतच नाही. ॲव्हरेज बनण्याचा, मासेसमध्ये मिसळून जाण्याचा हाच टप्पा असतो. म्हणून तुम्हाला वेगळं काही करायचं असेल, पुढे जाऊन काहीतरी चांगलं बनायचं असेल तर पहिल्याच टप्प्यावरच त्याची बीजं पेरायला हवीत. वेळ काढा, एखादा ऑनलाईन कोर्स करा, ऑफिस नंतर एखादा क्लास करा, वीकेंड वर्कशॉप करा. पैसा ठेवा नवा कोर्स करण्यासाठी, एखादं नवीन टूल शिकण्यासाठी, मार्केटमधल्या नवीन स्किल्सचं ट्रेनिंग घ्यायचं असेल तर त्यासाठी. लक्षात ठेवा, यशस्वी लोकांचं एक कॉमन सिक्रेट असतं. त्या सर्वांनी करिअरच्या सुरुवातीलाच शिकण्यावर, स्वतःच्या डेव्हलपमेंटवर भर दिलेला असतो. आपला सुवर्णकाळ केव्हा असतो माहितीये? ज्यावेळी तुमच्याकडे कमी जबाबदाऱ्या, भरपूर ऊर्जा आणि नव्या गोष्टी शिकण्याची भूक असते. म्हणजेच पहिली नोकरी मिळालेली ती वेळ. ती वेळ वाया घालवू नका. अजून एक लक्षात ठेवा, तुम्ही शिकलेली प्रत्येक गोष्ट ही कोणाच्या तरी डोक्यावर असलेली जबाबदारी कमी करते आणि त्यातून निर्माण होते तुमची किंमत. सो पहिली नोकरी मिळालेली असते, दुनियाला सांगायला तुम्ही तयार असता की हो, आता आम्ही कोणीतरी झालोय. पण त्या पहिल्या जॉबमधूनच तुमची पुढची तीस चाळीस वर्ष घडणार आहेत, त्यांचा पाया तयार होणार आहे. पहिली नोकरी ही सुरुवात असते, पण यशस्वी आयुष्याच्या गोष्टी ती सुरुवात कशी झाली यावर नव्हे, तर त्यानंतर तुम्ही काय निवडलं यावर अवलंबून असते. So choose wisely and grow consistently.